बाबा मला मोबाईल द्या ना.
कशाला तुला काय पाहिजे मोबाईल? हा, जा घरी, जा जा घरात. मोबाईल पाहिजे मला. काय मोबाईल तुला रे? एवढं अजून तुला मोबाईल पाहिजे का? आला
आई, मला बाबा मोबाईल देत नाही.
देत नाहीत का? चल बघतेस त्यांच्याकडे. का देत नाही तो मोबाईल त्याला?
त्याला काय पाहिजे मोबाईल?
द्या ना.
कशाला पाहिजे मोबाईल?
एक तर आठ दिवस झाला आंघोळ केली नाही, बुरटलेल्या जेवणाचे तसेच बसलेत.
हा हा, जाय तू घर पळ. मी बघन हा करायचे का नाही करायचे, मी मी बघन. जाय तू.
ते पाणी सनलंय, कधीच झाले आंघोळ नाही केली.
हा, जाय, मी बघन करण नाही करत. तू काय सांगते मला?
त्यासाठीच ती पहिली बायको सोडून गेली वाटते तुम्हाला.
हा जाऊ दे, त्यामुळे मी तिकडे जात असते बायको पाहिल्या जात असते मग.
जावा मग.
हा, तू काय बघायचं वाटत डोळं करून? हा, का बघतो? डोळे काढून खेळ गोट्या असा, कळलं का?
त्याला कशाला दम देता?
तू बी आईसारखाच आहे झापा, नुसतं बघतो डोळे वटर करून. हा, खातो का मला? खातो होय, खातो काय? खातो? हा, खातो काय?
त्याला कशाला बोलता? जावा तुम्ही.
मग तू पण तशीच आहेस.
तुम्ही पण तसेच आहे.
हा, चाललो मी पहिल्या बायकोकडे मग.
हो जावा.
हा, जात असतो
अरे काय लावला रे? हा
बघा ना, आठ दिवस झाला आंघोळ नाही केली, नुसतं बसले.
मी. बघ ना करायची का नाही करायची, हिला काय करायची?
त्या पोराला मोबाईल द्यायना थोडा वेळ झाले.
म्हणजे भांडण कशा नुसते आंघोळ करण्याहून?
हा,
तुम्हीच लावलं आंघोळ करीत नाही, हे करीत नाही. मी बघा ना मग आंघोळ नाही करणार.
आठ दिवस झाले त्यांनी आंघोळ नाही केली.
किती दिवसापासून तू पारूस आहे?
मी होय, मी लेन्स पावरच आहे, झालं चार हप्ते.
हा, आणि ही कुठली पद्धती तुझी पारूस राहायची?
मग मी बघा माझं आंघोळ करायचे का नाही करायचे. तुम्ही कोण सांगणार? तुम्ही सगळे ती पण तशीच आहे, तुम्ही पण तसेच.
म्हणजे ती मूर्ख, मी मूर्ख आणि सगळं गाव मूर्ख.
हा, तुम्ही सगळे मूर्खच आहेत.
पण तू स्वतःला सुधरू नकोस.
हा, बघा मी नाही का सुधारायचं का नाही.
असंच बिना आंघोळीचा राहशील चार चार दिवस.
हा हा, राहीन मी.
काय काय बिना आकली पत्ता धरला म्हणतो मग तो आम तुम्ही आम्हाला सांगता असं तसं आम्हालाच गाडवत आमची जमा कर त्यांना.
हा, तुम्हीच गाडवच.
हा जरा लाज धर जरा.
हा, लाज धरे ना मग.
अरे रावल्या तू त्या बोकडासारखा वास येतोय बुराटल्या बोकडावानी आणि मला शिकितो.
येतोय ना, येतोय ना, मग येऊ द्या मग.
हा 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 आणि मला शिकितो आणि मला म्हणतो जे असं आम्हाला शिकिता का?
नका जास्त बोललोय. हा, तुमचं बघा पहिलं कसा वास येतोय, मग मला सांगा.
हा मला वास येतोय.
तुमचा वास येतो, माझा वास येतोय बघा ना पहिलं.
अरे मी रोज आंघोळ करतोय संतूर साबण लावून.
हम्म, रोज करतोय,
असं आहे काय घाण? हा हा
करतोच ना मग रोज.
काका तुमचं लिखालय लिवास येतो.
काय वास येतोय रे? हा, काय वास येतोय?
हा अरे ते खरं बोलताय पोरग.
काय खरं बोलतोय?
हा ती एवढंसं लेकराला कळतंय तो तुला कळना गाढवा आहे, तुला आकलीचा पत्ता नाही.
हा, मला लय अक्कल आहे.
हा आणि मला म्हणतो की असं हा असं असे धंदे करतो.
तुम्हाला अक्कल बघा पहिले. असे धंदे करतो मी.
ती पोरगी मारणार ती आड ती आंघोळ करताय आंघोळ कर आंघोळ करताय तुला कळा ना. आणि नुसता त्या बोंबलत बसतो मोबाईलला झटतो काय काय रील्स बघतो काय.
हम्म, रील्स बघा लागायचे ते, तुम्हाला कळतं का?
हा बिना आंघोळीचं काय तुला पटत आहे यार?
हा, बिना बघा लागायचे.
सगळं गाव तुला नाव ठेवताय, आंघोळ करीत नाही ते.
ठेवतो ना मग गाव.
हा गाव सगळं थुकत आहे असं काय घाण रथ आहे म्हणता काय काम करतोय बिना आंघोळीचं रथ आहे.
हा, राहू द्या, थुकू द्या. जा, तुमचं बघा पहिले तुमच्या घरचं.
हा हा आणि मग आम्हाला काय करायची?
हा, काय करता मग? निघा घरी.
आम्ही सांगायला गेले की आम्हाला टांगा निघतो मर तसंच जाय तसंच.
हा, निघा घरी जा.
याला आम्हाला फुकट शिकत देते. हा, बोलणं केले नाही केले, स्वतः बघा तुमच्या घरचं.
अहो, सगळं गाव नाव ठेवते. काय चुकीचं बोलते ते? खरं ते बोलतेत ना.
काय नाव ठेवतात?
मग काय, आठ दिवस झाला आंघोळ नाही केली, चार दिवस जेवण जायचं नाही, एवढा वास येतो तुमचा.
चाललो मग मी, चाललो मी दुसऱ्या बायकडं मग, पहिल्या बायकडं चाललो मी.
जा जा जा, निघा.
हा चाललो.